यो बघा मशीनचा गोळका, याच्यामध्ये पायलला ओळखा. आपण कुठे आलो? आपण पनवती माता मंदिरात येणार. ट्रेन मध्ये बसलो, परत निघलो. दोन प्लॅटफॉर्म खाली वर केले, पण आम्हाला अजून काय आमची ट्रेन भेटली नाही. म्हणजे ट्रेन म्हणजे रोजची ट्रेन यायची ती भेटली नाही. डेंजर बाबा आपलं डेंजर. पण एक सेकंदासाठी ट्रेन मिस नाही झाली, भेटली. अवतार बाबा, ब्रीथ घ्या, ब्रीथ घ्या, जरुरी आहे ना. पोचलो. किती? एक दोन तीन चार ट्रेन एक सेकंडसाठी. ही ट्रेन बदली कर, ती ट्रेन, फायनली ट्रेन भेटली. म्हणजे अजून कल्याणवरून दादरला जायचं आहे. मग बघू. हे चाललं ब्लॉग मध्ये.
आला यार ब्लॉग मध्ये म्हातारी आली. नाही नाही नाही,
डिलीट का? अरे पण गोरे काय असत?
गोरे.
हा,
हा ते बघ, स्नॅपचॅट म्हणजे गोरे.
ह्याच्यावर तुम्ही काम चालवता.
सगळा ड्रेस रिफ्लेक्ट पडले. अरे येल्लो दिसायला लागली, मग निळा ड्रेस घाला.
ह्यांना गोरं होण्याशी काही घेणं देणं नाही, ह्यांना ह्याच्याशी घेणं देणं, पिवळं दिसण्याशी.
हा हा बरोबर, नॅचरल.
हा ना, बरोबर. काय नॅचरल स्नॅपचॅटचा ले भगवान. फायनली स्टेशनला पोहोचलोय आणि train मध्ये मला एकच काम असतं, झोपायचं, दुसरं काही काम नसतं.
From Dadar to Ekta Nagar via Surat Vadodara has arrived on platform number one.
मस्त.
कृपया ध्यान दीजिए, गाड़ी संख्या एक दो नौ दो सात दादर एकता नगर सुपरफास्ट.
आता हे टाकलंय ना आता मी आहे एकता नगरला आणि इथे इतकी स्वच्छता ना, इतकी स्वच्छता ना, तुम्ही विचार नाही करू शकत. म्हणजे जो आपल्या इथे जे छोटे छोटे स्टेशन आहेत ना, म्हणजे ठीक आहे तिथे क्राऊड नाही आहे तरी चालतं, पण जिथे क्राऊड आहे तिथे ऑलरेडी आपल्याकडे घाण आहे, बट जिथे क्राऊड नाही तिथे पण घाण आहे. जाम ओव्हर स्वच्छता असं पाहिजे ॲक्च्युली. कौतुक करायला काय वाटत नाही, प्रत्येकाला आपलं शहर आवडतंच, मलाही माझं शहर आवडतं, त्यात नो हेच नाही, इश्यूच नाही आहे. बट पाहिजे ना काहीतरी. स्टेशन आहे, स्टेशन आल्या माणसाला फिलिंग आली पाहिजे. इथं आमची झोप उडाली आल्यानंतर, मग ही फिलिंग आली पाहिजे.
हाँ भैया बोलो.
Nine five.
हमारे महाराष्ट्र में भी एक देवेंद्र भाई है.
हमारे भी इधर देवेंद्र फडणवीस.
आपने वाला रिंग आ गया.
ताईची हिंदी का? ताई देवेंद्र भाई बोलले ते, देवेंद्र भाई.
देवेंद्र भाई का? अच्छा,
आपल्या महाराष्ट्राचा देवेंद्र भाई विसरली वाटतं.
डोंगरवासा ना, उधर का नजारा जबरदस्त मिलता है,
हाँ. आपण ते शिव मंदिर आपण गेले.
जबरदस्त. एक एक दिन नर्मदा का ही आता है, पाइप डाल के रखा है.
हा, तर आता आम्ही नदीवर पोचलोय, नर्मदा नदीवर. तिथे आंघोळ करू, ओटी देऊ आणि मग तिकडनं निघूया अं, कुबेर मंदिरात जायला. मॅडम आधीच पोचल्या तिथे. हम मी गाडी गाडी गाडीने आली आणि त्या तिथे ट्रॅकिंग करून आल्या. पण आहे लांब आहे प्रवास थोडासा, जास्त प्रेशर आहे पाण्याला. काय होतंय? दिसलाय माणूस.
काढून ठेवलं फक्त ग. काही नाही एवढं विशेष असं फ्लो म्हणे किती पाणी किती घाबरवलं.
नाही, फ्लो नाही. जात मध्ये नाही. भैयाशी तर लय भांडत होते, पानी में लेके जाओ हमको. यो भटजी बरोबर, यो भटजी बरोबर नाही.
आपल्याला अर्ध देताय.
हा करा, यो भटजी बरोबर नाही.
ताई, मी केली डोक्यावरून भटजी बरोबर नाहीये. तुम्ही कमी चार्जेस लावले ना मला.
असं त्याच्यामुळे का?
हा, थोडे ती पण आंघोळ केल्यावर बाळा.
टाक सूर्याला.
ए, तीळ कुठे आहेत गं? ठीक आहे ताई.
नर्मदा परिक्रमाला गेल्यात. चला.
नाही ताई, ताई, लोट्यामध्ये फक्त तीळ घालायचे ना? तीळ नाही ना? तीळ आहे तुझ्याकडे? हा, प- दिवा लाव पहिले. किती झालं तुझं?
लायटर दे, लायटर.
काय ग, काय झालं? एवढे फिरत सोडायचे.
घाट गेल्यानंतर करत ताई.
दत्त महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही आता आलोय टेंबे महाराजांच्या समाधीच्या इथे आणि खूप असं वातावरण छान आहे, एकदम शांत आहे आणि एकदम स्वच्छ आहे, खूप भारी वाटतंय.
काय हिला काय
ताई, आता आपण कुठे कुठे जाणार?
आता आपण ना याच्या पुढे ती नाणी पनवती आणि कुठलं तरी मंदिर आहे तिकडे, हर हर सिद्धी माता मंदिर, कालभैरव मंदिर आणि नाणी पनवती छोटी मंदिर या ठिकाणी जाणार.
हम्म. हा, म्हणजे एका दिवसात आपली सगळी रुटीन होणार, एका दिवसात सगळं होणार आपला.
हा हो हो आपलं वन डे ट्रिप आहे.
एक आपण लांब जातो वन डे ट्रिप, आपण गुजरातला आलोय वन डे ला, one day ला आलोय.
आम्ही गुजरातला one day trip one day trip करतो म्हणजे ग्रेट.
हा, काय ग्रेट आहे. आता आम्ही आलोय हरसिद्धी माता मंदिराच्या इथे दर्शनाला. तर अच्छा, चला पटापट चल ना बाबा. पर्स घेतली का?
दस मिनिटं पण दर्शन घ्यायला ना तिथे कालभैरवचं मंदिर वरती आहे, शनी मंदिर आहे, म्हणजे असं दोन तीन ठिकाणं आहेत.
चढायला लागतं. हम्म, म्हणजे अजून हा पण आला. आता इकडचं दर्शन झालं, आता दुसऱ्या लोकेशनवर आम्ही चाललोय. खूप छान असं दर्शन झालं आणि खूप भारी वाटलं, मस्त शांत आहे. अरे आप महिन्यात नाही एकदा तरी यावा असं वाटायला लागलं. आणि माझ्या मनात होता, माझ- मी माझ्या बैलाला सोडून कुठे जाऊ शकत नाही. तर मला नंदी महाराज दिसलाय बा. हे बघ, इसको बोलते बॉन्ड.
कुठे लावतात या गाडी हे लोक ना?
शेटची आठवण येते, आता काय करू शकत नाही. हा, कुठे आलो आपण?
आपण येऊ शकतो.
कुठे आलो? आलो आपण
आम्ही
आपण पनवती माता मंदिरात येणार आहोत आणि आम्ही सगळे पोलीस
हा
पोलीस आहोत,
हा.
आहोत, फक्त एका गुंडाला घेऊन चाललो
एकच गुंड आहे
हा, कारण की गुंड्याची इच्छा आहे शेवटची.
आहोत. इच्छा आहे शेवटची
म्हणून आम्ही त्याची इच्छा पूर्ण करायला चाललो
हा.
पूर्ण करायला चाललो आहोत.
आहोत.
ऐका ना, अजून एक इच्छा आहे,
इच्छा आणखी एक इच्छा आहे कोणती?
काश्मीरला जाऊया.
काश्मीरला जाऊ जाऊ नक्की.
जाऊया जाऊया,
आम्ही आज ठरवलेलं आहे की आमच्या गुंडाच्या सर्व इच्छा पूर्ण करायच्या.
इच्छा पूर्ण करायची.
पूर्ण करायच्या आहेत
हे असे पोलीस भेटले म्हणजे झालं.
गुंडांना. खरंय.
मग सगळे लोक जेलमध्ये जायला तयार तयार होतील.
हा, जेलमध्ये जाते. मग आता तुम्ही आमची इच्छा पूर्ण करतात. आता एक तर झाली, अजून एक एक.
सगळे अतिरिक्त जेलमध्ये प- गुंड हो- जमा होणार, कारण इच्छापूर्ती पोलीस मिळालेत त्यांना, त्यामुळे.
हो, मला तर भेटले. पण आपण कुबेर दर्शनाला जाऊ, पण तुम्ही उगीच आमच्याकडे धन दौलत मागू नका.
जे मागायचे ते कुबेर देवतांना मागा.
अच्छा ठीक आहे, ठीक आहे.
त्यांच्याकडे मागा.
तुमच्या इच्छा पूर्ण करण्याचं काम आम्ही, पूर्तता करण्याचे काम देवतांचं.
हा चालेल.
देवतांचं.
माझं इथे आलो होतो आम्ही बालाजींचं दर्शन करायला. त्यानंतर दोन तीन मंदिर अजून झाले. खूप सारी मंदिर आहेत एकदम छान छान आणि खूप व्यवस्थित आहे. आता मेडिटेशन करायचं. सायन्स. अनुसयाच्या मंदिरामध्ये आलो आणि त्यानंतर आता दत्त मंदिरात येतो. यो बघा मशीनचा गोळका, याच्यामध्ये पायलला वळका. तर फायनली आम्ही आलो निळकंठला आणि खूप असं छान मंदिर आहे, इतकं भारी आहे ना. हा, दाखवते तुम्हाला. हा ना, एवढं भारी आहे. पावसामुळे थोडी गडबड झाली, नाही तर परफेक्ट फिरायला भेटलं असतं. हे बघा.
थांबणार थांबणार.
नाही नाही,
तर आम्ही थांबलो तिथे, फोटो काढतोय. ये पुढे मग.
सगळं सामान आहे.
नाही ग, त्याच्या समोर आहे ना सुंदर एकदम ते. ये ना.
बघू. हा मस्त. तुझं पात धुवायला गेलेली का तिथं?
सुंदर असं मंदिर बघायला भेटेल. एक नंबर मंदिर आहे आणि खूप भारी वाटतंय. स्वामीनारायणचं मंदिर आहे. इथे नर्मदा नदी आहे आणि इकडे मंदिर असं सुंदर बांधलंय. म्हणजे एवढी मंदिर आहेत ना, एवढी मंदिर आहेत ना. हे वरती नीलकंठ मंदिर आहे, म्हणजे महादेवांचं मंदिर आहे. आणि ते बाकी सगळे वेगळे वेगळे मंदिर आहेत. कृष्णाचं मंदिर, रामाचं मंदिर, नरसिंह, म्हणजे कृष्णाचे सगळे रूप दाखवलेत. हा बरोबर. परशुराम, ओके, नरनारायण. पाणी पण इतकं स्वच्छ आहे ना, म्हणजे हे नर्मदा नदीचंच पाणी आहे. नीलकंठ, यज्ञ स्वरूप, हंस स्वरूप, कपिल स्वरूप, असे नावं लिहिली आहेत सगळीकडे. ऋषी, मंदिर संपणार नाहीत अजून. मोहिनी स्वरूप, नरद्वार स्वरूप, नारायण. अजून एवढी मंदिरं बाकी आहेत. दत्तात्रय, गुरुदेव दत्त, व्यास स्वरूप, हरी स्वरूप, धनवती स्वरूप. म्हणजे बरं झालं ब्लॉग काढला ना, घरी गेल्या एवढं लक्षात बी नसतं राहिलं मला, त्याच्यामुळे तरी बरं झालं. मस्त मेन मंदिर बाकी आहे तरी अजून. कासव, वामन, बुद्ध, कल्की. अजून कल्की अवतार बाकी आहे पण असं छान मंदिर आहे, एक नंबर मंदिर आहे. ओम गणपती नमः. बालस्वरूप अवतार.
असं मंदिर आहे. इथे सगळी नर्मदा नदी आहे बाजूलाच. मला योगेश रोज सांगतो माझी वॉच. मस्त असं वृंदावन सारखं आहे, खूप भारी वाटतंय. आणि हा एंट्री गेट आहे जो मी आतून दाखवते तुम्हाला. आणि ते रामाची मस्त अशी मूर्ती आहे आणि अख्खं वृंदावन. हा, मी तरी विचार करते अजून रील किंवा ब्लॉग्स या लोकेशनचे आले का नाही आहेत. इतकं सुंदर असं लोकेशन आहे आणि मला असं वाटतं यायला पाहिजे होतं, ते खूप भारी लोकेशन आहे. तर नमस्कार गाईज, तर अचानक ठरलं होतं गुजरातला प्लॅन करायचा आणि तो प्लॅन ठरला होता म्हणजे सुवर्णा मॅडममुळे आणि सुवर्णा मॅडमकडून ठरलं होतं या ताईकडनं आणि अचानक असा भयानक सगळ्यांचा प्लॅन ठरला. मग मी पण इन्क्लूड झाली, खूप भारी मजा आली आणि आता घरी जातोय. खूप भारी भारी लोकेशन आहे, म्हणजे जे बघितलं नव्हतं ते बघायला भेटले.
खरंच खरंच खूप सुंदर, अप्रतिम.
हा, आणि मस्त होते सगळे. हा, आणि माझी मा- आरोपी म्हणून या पोलिसांनी माझी इच्छा पूर्ण केली.
<laughs> हा, खूप छान.
<laughs> सगळ्यांनी खूप बरं वाटलं मला. आणि परत एकदा ट्रिप करूया. अजून काहीतरी इच्छा करायच्या आरोपींच्या करायच्या असतात तुम्ही लोकांनी.
Right, exactly. Yes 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 रोज रोज तुमची रोजची एक इच्छा पूर्ण असं म्हटलं तरी चालेल.
हा हा <laughs> चालेल. तर अं, मस्त वाटलं फिरून.
खूप छान.
आता अजून एक काहीतरी ट्रिप आम्ही नक्कीच करूया, नक्की. Okay, bye.
Okay, bye.